मुंब्री तालुक्यातील गोळेगाव इथं ऑनर किलिंगची थरका पुडवणारी घटना घडली गट आहे विवाहित तरुणी व तिच्या प्रियकराची बेदम मारहाण करून हत्या करण्यात आली यापूर्वी गावातून दोघांची धिंड काढल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून संपूर्ण जिल्हा हतरून गेला आहे बोरजुनी गावातील संजीवनी सुधाकर कंबळे वैवर्ष एकोणीसीचा गेल्या वर्षी विवाह झाला होऊन ती गोळेगाव तालुका उंबरी इथं सासरी राहत होती मात्र विवाह अधिस्थेचं माहेर असलेल्या बोरजुनी येथील लकन बालाजी भंडारे वैवर्ष सैत्र्या याच्यासोबत प्रेमसंबंध होते लग्नानंतरही लपून छपून दोघांच्या भेटीगाठी सुरूच राहिल्या मुलीच्या आईवडिलांनी याला प्रखर विरोध केला होता अख्ख्या गावांना मध्यस्थी करून हे प्रकरण मिटवण्याचाही प्रयत्न झाला तरीही त्यांच्या भेटी सुरू राहिल्यानं मुलीच्या कुटुंब सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी संजीवनी व लखन गोळे गावात सासरी भेटले त्यावेळी मुलीच्या सासरच्यांनी दोघांना पकडलं व तिच्या वडिलांना गावात बोलावून घेतलं दोघांना गावकऱ्यांसमोर हात बांधून मारहाण करण्यात आली इतकंच नाही तर गावभर फिरवत धिंडा काढण्यात आली हा व्हिडिओ मोबाईलवर चित्रित करण्यात आला आणि नंतर तो सोशल मीडियावर व्हायरल झाला यानंतर संजीवनीचे वडील मारुती लक्ष्मण सुरणे काका माधव सुर्णे आणि आजोबा लक्ष्मण सुरणे यांनी मिळून दोघांना निर्दयपणे ठार केले मृतदेह जवळच असलेल्या बोर्जुनी शिवारातील विहिरीत फेकून दिले